नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी लोकसभा मतदारसंघात दुसऱ्यांदा रिंगणात उतरलेले अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारार्थ मलिकवाड इथं भाजप कार्यकर्त्यांनी घरोघरी विकास कामांची माहिती पोहोचवत प्रचारात आघाडी घेतली आहे. देशात सदृढ प्रशासन, संरक्षित भारतासाठी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. अशातच दुसऱ्यांदा निवडणुकी रिंगणात असलेले विद्यमान खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचा प्रचार करण्यात मलिकवाड भाजप आघाडी घेत आहे. अण्णासाहेब जोल्ले यांनी गत पाच वर्षात केलेली विकास कामं, मोदी सरकारकडून केलेली विकास कामांची माहिती पोहोचवण्यात येत आहे. यावेळी मतदारांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. डॉक्टर मिथुन देशपांडे, सुनीलराव देशपांडे, सैफुद्दीन मुल्ला, दादासाहेब कोळी, डॉक्टर बाबासाहेब सुतार, बाळू थरकर, डीजी नाईक, डॉक्टर संतोष कटीकर, बाबासो निचिते, कुमार कोळी, बाळू तहसीलदार, सुरेश हिरेमठ यांच्यासह गावातील भाजपचे सक्रिय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी मलिकवाडहून अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.